नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत काल झालेला पेपर शिफ्ट फोर प्रश्न कोणते होते, कसे आले होते, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न पहिला, प्लासीची लढाईत बंगालचा नवाब कोण होता? उत्तर आहे मित्रांनो सिराज उद दौला. प्रश्न दुसरा, प्लॅसीची लढाई कधी झाली? उत्तर आहे मित्रांनो सतराशे सत्तावन्न साली. प्रश्न तिसरा, प्या प्लॅसीच्या लढाईनंतर नवाब कोण झाला? तर उत्तर आहे मित्रांनो मीर जाफरने. प्रश्न चौथा, सिंधू नदी ही गंगेची उपनदी आहे का? सतलज नदी आहे. प्रश्न पाचवा, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा या नद्या कोठून उगम पावतात? उत्तर आहे मित्रांनो हिमालय. प्रश्न सहावा, गंगा आणि सिंधू नदी प्रणालीमधील पाणलोट क्षेत्र आहेत. उत्तर आहे मित्रांनो अंबाला. प्रश्न सातवा, चिल्का सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे मित्रांनो ओडिसा. प्रश्न आठवा, अर्जुन पुरस्कार कोणाला आणि का दिला जातो? तर उत्तर आहे मित्रांनो सर्वोत्कृष्ट खेळाडूंना अर्जुन पुरस्कार दिला जातो भारतामध्ये. प्रश्न नववा, अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस किती जणांना देण्यात आलेला आहे? सव्वीस जणांना अर्जुन पुरस्कार दिलेला आहे आणि नऊ जानेवारी दोन हजार चोवीसला. प्रश्न दहावा, पहिला अर्जुन पुरस्कार विजेता पुरुष कोण आहे? तर उत्तर आहे मित्रांनो सलीम दुरानी. प्रश्न अकरा, दोन हजार चोवीसमध्ये अर्जुन पुरस्कार कोणाला मिळाला? तर उत्तर आहे मित्रांनो मोहम्मद शमी आणि शीतल देवीला दोन हजार चोवीसचा अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे. प्रश्न बारा, भारतात फुटबॉल कधी कधी सुरू झाला? तर उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे शतकात ब्रिटिशांनी सैनिकात कलकत्ता येथे भारतात फुटबॉल सुरू केलेला आहे. प्रश्न तेरा, भारतीय फुटबॉलाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे नागेंद्र प्रसाद. प्रश्न चौदा, फुटबॉल खेळाचा जनक कोणता देश आहे? उत्तर आहे मित्रांनो इंग्लंड. प्रश्न पंधरा, फुटबॉलचे प्राचीन नाव काय आहे? तर उत्तर आहे मित्रांनो कॅमरी.
प्रश्न सोळा, भारतात बास्केटबॉल प्रथम कोठे खेळला? तर उत्तर आहे मित्रांनो नवी दिल्लीमध्ये बास्केटबॉल खेळलेला आहे. प्रश्न सतरा, भारतातील बास्केटबॉलचे अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो आधव अर्जुन विजयी. प्रश्न अठरा, बास्केटबॉलची स्थापना केव्हा झाली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो एक डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव रोजी बास्केटबॉलची स्थापना झालेली आहे. प्रश्न एकोणीस, बास्के बास्केटबॉल हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो अमेरिका. प्रश्न वीसवा, ऋग्वेद कधी लिहिला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो इसवी सन पंधराशे वर्षापूर्वी ऋग्वेद लिहिलेला आहे. प्रश्न एकवीस, रामायण कोणी लिहिले? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो महर्षी वाल्मिकी. प्रश्न बावीस, स्वाभिमानी चळवळ तर रामस्वामी एकोणीसशे पंचवीस. प्रश्न तेवीस, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो राजगोपालाचारी भारतीय होते, ते लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न चोवीस, हिमालय शेवटच्या रेंजला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो शिवालय टेकड्या. प्रश्न पंचवीस, एकोणीसशे सदतीस ज्या निवडणुकीत काँग्रेसला किती प्रांतात पराभव झाला? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो तीन प्रांतात पराभव झालेला आहे. प्रश्न सव्वीस, सतीन सॉरी सचिन उत्तम क्रिकेटपटू आहे कारण त्याने खूप सराव केला आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो कारण बोधक वाक्य आहे. प्रश्न सत्तावीस, वार्ता घ्या शहराचा समानार्थी रहा सांगा. त्याचं उत्तर आहे मित्रांनो बातमी वृत्त. प्रश्न अठ्ठावीस, सांग बाबू सीसन बहन हे वृक्ष आढळणारे वन कोणते आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो उष्णकटिबंधीय पानझाडी. प्रश्न एकोणतीस, रोज प्रकाशित होणारे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो रोज प्रकाशित होणारे कोण आहे? वृत्तमानपत्र. प्रश्न तिसरा, मॅग्नेशियमचा पी एच किती असते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो दहा. प्रश्न एकवीस, कोणत्या राज्यात दोन हजार तेवीसमध्ये एम एस पी दरासाठी दोन ट्रेन थांबवून मागण्या पूर्ण केल्या? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो पंजाब.
प्रश्न बत्तीस, भारतातील सर्वात जुने फुटबॉल करंडक स्पर्धा कोणती? त्याचं उत्तर आहे मित्रांनो डुरंड कप. प्रश्न तेहतीस, नुकताच झालेला रस्ते वाहतूक कायदा कोणत्या मंत्रालयात संमत केला आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो नितीन गडकरी. प्रश्न चौतीस, खालीलपैकी फुलपाखराची प्रजाती कोणती आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो कॉमन मॉर्मॉन फुलपाखराचा सुरवट. प्रश्न पस्तीस, पहिला क्रिकेट वर्ल्ड कप कोणत्या संघाने जिंकला? त्याचं उत्तर आहे मित्रांनो एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये वेस्ट इंडिजनं ऑस्ट्रेलिया. आयोजित देश कोणता होता? इंग्लंड. प्रश्न छत्तीस, आत्महत्या करणाऱ्या लोकसंख्येचे प्रमाण तीन नंबरला असणारे राज्य कोणते आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगाल. प्रश्न सदतीस, पेशी केंद्राचा शोध कोणी लावला? त्याचं उत्तर आहे मित्रांनो अठराशे एकतीस रॉबर्ट ब्राऊनने पेशीचा केंद्राचा शोध लावलेला आहे. प्रश्न छत्तीस, मॅसिनराम हे काय आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो सर्वाधिक पाऊस ठिकाण आहे.